नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. यंदा महाशिवरात्र 2025मध्ये 26 फेब्रुवारी बुधवार या दिवशी आली आहे आणि महाशिवरात्र निमित्त आपण शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणार असाल तर आपण एक दिवसीय पारायण कसे करावे, त्याचप्रमाणे 7 दिवसांचं, 3 दिवसांचं पारायण कसे करावे याविषयीची अगदी सोप्या पद्धतीने माहिती बघणार आहोत. पहा, हे पारायण करण्यासाठी खूप काही नियम नाही, परंतु या दिवशी हे पारायण करण्याला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे आपण या व्हिडिओमध्ये हे पारायण कसं करायचं, संकल्प कधी करायचा, उद्यापन करायचं का, या संपूर्ण विषयाची माहिती पाहणार आहोत. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपली दुःख, रोग, चिंता दूर व्हावी यासाठी पुराणांमध्ये श्रावण महिन्याप्रमाणेच महाशिवरात्रीच्या पर्वकाळात शिवलीलामृत पोथीचे पारायण करण्यास सांगितले जाते. हे पारायण केल्याने आपल्याला वेगवेगळे फळ मिळत असते. पहा, श्रावण महिन्यात आपण हे पारायण करत असतो, त्याचप्रमाणे आपण महाशिवरात्रीनिमित्त देखील हे पारायण करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगामध्ये शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असते आणि म्हणूनच या दिवशी आपण हे पारायण करायचं आहे. हे पारायण केल्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या घरातील दुःख, दरिद्रता, संकटे हे दूर होतात आणि संकटातून आयुष्याची बघा वाट सापडून योग्य दिशा मिळते आणि आपले जीवन स्वार्थ व्हावे, सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि याचसाठी या महिन्यात किंवा या दिवशी आपल्याला शिवलीलामृत पोथीचे पारायण करायचे आहे. तर बघा, शिवलीलामृत या पोथीचे पारायण करण्यासाठी आपल्याकडे शिवलीलामृत हा ग्रंथ असायला पाहिजे आहे. तुम्ही तो ग्रंथ घेऊन यायचा आहे. तुम्ही 7 दिवसांचं पारायण करू शकतात, तुम्ही एक दिवसीय पारायण देखील करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आता पारायण करण्याची योग्य वेळ कोणती? तर पहा, तुम्ही जर का उपवास करत असाल तरी देखील तुम्ही हे पारायण करू शकतात आणि तुम्ही उपवास करत नसाल तरी देखील तुम्ही हे पारायण करू शकतात. शेवटी आपला भाव महत्त्वाचा, श्रद्धा महत्त्वाची असते. पारायण करण्यासाठी जो निषिद्ध काल असतो तो अतिशय महत्त्वाचा समजला जातो. हा निषिद्ध काल 26 तारखेला रात्री दिलेला आहे. तुम्ही ह्या काळामध्ये देखील, या निषिद्ध काळामध्ये देखील तुम्ही पारायण करू शकतात. आता तुम्हाला जर का या निषिद्ध काळामध्ये पारायण करायला शक्य नसेल तर तुम्ही केवळ या ग्रंथातील 11व्या अध्यायाचं देखील पठण करू शकतात.
आता ज्यांना हे एक दिवसाचं पारायण करायचं आहे त्यांनी अगदी सकाळपासून महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी सकाळपासून ब्रह्ममुहूर्तापासून तुम्ही हे पारायण करायला सुरुवात करू शकतात. संपूर्ण दिवसभरात तुम्ही हे पारायण केव्हाही करू शकतात. दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये देखील तुम्ही हे वाचन कंटिन्यू करू शकतात. आता एक पारायण आपल्याला एका दिवसासाठी करायचं असेल तर हे पारायण आपल्याला एका बैठकीतच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हे एक पारायण एका बैठकीत कराल त्यावेळेस तुमचं हे एक पारायण पूर्ण होत असते. शिवलीलामृत या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय दिलेले आहेत आणि ह्या 15 अध्यायांची वेगळी वेगळी फलश्रुती दिलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण ते बघणार नाही कारण व्हिडिओ मोठा होऊ शकतो. तर बघा, 15 अध्यायांची वेगळी वेगळी फलश्रुती असल्यामुळे आपण या दिवशी संपूर्ण 15 अध्याय वाचण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही हे पारायण संकल्प सोडून करू शकतात. पहा, तुम्ही हे पारायण करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. बघा, त्याच्या अगोदर तुम्ही जर का देवघरासमोर हे पारायण करणार असाल तर देवघरामध्ये धूप दीप प्रज्वलित करून घ्या. एक पाट घ्या, त्यावर स्वच्छ कपडा अंथरा, त्यावर शिवलीलामृत हा ग्रंथ ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा असतो. संकल्प सोडल्यानंतर आपल्याला या पोथीचं, ग्रंथाचं आपल्याला पूजन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही वाचनाला सुरुवात करू शकता. पहा, तुम्ही जर का हे पारायण 3 दिवसासाठी करत असाल तर तुम्ही महाशिवरात्रीपर्यंत 3 दिवस तुम्ही हे वाचन करू शकतात. मग तुम्ही या ग्रंथातील 5, 5 आणि पुन्हा 5 असे 15 अध्याय तुम्ही वाचू शकतात किंवा महाशिवरात्रीपासून पुढे 3 दिवस तुम्ही हे पारायण कंटिन्यू करू शकतात. आता गुरुचरित्र पारायणासारखे ह्या पारायणाचे इतके कडक नियम नाही. तुम्ही उपवास करत असाल तर उपवासाचे पदार्थ तुम्ही खाऊ शकतात. जे कोणी उपवास करत नसेल त्यांनी या दिवशी तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. बघा, मांसाहार नॉनव्हेज करायचा नाहीच, परंतु तुम्हाला या दिवशी किंवा जे पारायण करणार आहे त्या व्यक्तीने या दिवशी कांदा लसूण अजिबात खायचा नाहीये. म्हणजे तुम्हाला भाजीत कांदा लसूण न वापरता तुम्हाला ते जेवण करायचं आहे. आता पारायणाची बघा पोथी तुम्ही मांडल्यानंतर तुम्हाला पोथीचं पूजन करायचं आहे. त्यानंतर संकल्प झाल्यानंतर तुम्हाला ते पाणी तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात टाकायचं आहे आणि तुम्हाला एका बैठकीत संपूर्ण वाचन करायचं आहे. तुमचं संपूर्ण वाचन झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात जो स्वयंपाक केला असेल, तुम्ही जे फराळचं केलं असेल, तुम्ही ते उष्ट केलेलं नसेल तर तुम्ही त्याचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही दूध, दही भात, दही, दूध, फळं याचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. असं काही नाही की तुम्ही याचाच नैवेद्य दाखवा त्याचाच नैवेद्य दाखवा, असं काही नाही.
नैवेद्य दाखवा, भगवान शंकरांची तुम्ही आरती करा, बास. या साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता याचं उद्यापन कसं करायचं तर बघा, आपण जो नैवेद्य दाखवला, आरती केली, हेच याचं उद्यापन आहे. उद्यापन असं काही मोठं नाही. आता तुम्ही जर काही पारायण करणार असाल तर तुम्ही भगवान शंकराच्या मंदिरात जाऊन शिदा देऊ शकतात. एक पांढऱ्या कलरचं मोठं वस्त्र घ्या, ते तुम्ही मंदिरात ठेवून या, तेथील गुरुजी ते वस्त्र घेऊन जातील. किंवा तुम्ही धान्य, गहू, तांदूळ या प्रकारचं धान्य देखील तुम्ही मंदिरात ठेवू शकतात. किंवा मंदिरात हे धान्य ठेवून, हा शिदा ठेवून तो तुम्ही नंतर एखाद्या गरीब व्यक्तीला देखील देऊ शकतात. या पद्धतीने तुम्ही याचं उद्यापन हे करू शकतात. आता ज्यांना एका बैठकीत हे पारायण करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं? बघा, प्रत्येकाला सेवा करण्याची सवय असतेच असं नाही, प्रत्येकाला वाचन करण्याची सवय असतेच असं नाही. मग अशा वेळेस काहींना तुम्ही कंटिन्यू एकाच ठिकाणी बसू शकत नसाल, आजारी असाल, गर्भवती असाल, बघा कुठलीही समस्या असेल, तुम्ही एका बैठकीत वाचन करू शकत नसाल तर मग तुम्ही काय करायचं? बघा, तुम्ही सकाळी पारायण करणार असाल तर सकाळी तुम्ही 5 अध्याय वाचा, त्यानंतर 5 अध्याय वाचा आणि पुन्हा तुम्ही त्यानंतर थोड्या वेळाने 5 अध्याय वाचा. असे तुम्ही या प्रकारे 15 अध्याय पूर्ण वाचायचे आहे. किंवा तुम्ही 2 भागामध्ये हे पारायण करू शकतात. सकाळी 6 ते 7 अध्याय तुम्ही वाचून घ्या, त्यानंतर तुम्ही थोड्या वेळाने राहिलेले काही अध्याय असतील ते तुम्ही वाचन करू शकतात. बघा, महाशिवरात्र म्हटली की या दिवशी उपवास असतो, घरात देवपूजा असते, साफसफाई असते, भरपूर कामं असतात. संसार म्हटलं किंवा संसारिक व्यक्ती म्हटलं तर त्याला घरात भरपूर अशी कामं असतात आणि ही कामं करून आपल्याला हे पारायण करणं शक्य नसतं किंवा एवढी सेवा करणं शक्य नसतं. मग अशा वेळेस तुम्ही थोड्या थोड्या वेळाने तुम्ही दोन वेळेत तुम्ही हे पारायण कंप्लीट करू शकतात. ज्यांना पारायण करायला अजिबात टायमिंग नाही, अजिबात वेळ नाही, अजिबात करू शकत नाही, अशांनी किमान या ग्रंथातील 11व्या अध्यायाचं पठण आवर्जून करायचं आहे. बघा, 11वा अध्याय म्हणजे हा मेरुमणी असतो, त्यामुळे तुम्ही 11व्या अध्यायाचं आवर्जून पठण करायचं आहे. जे पारायण करणार नाही त्यांनी सकाळी संध्याकाळी दोन्ही वेळेला 11व्या अध्यायाचं पठण केलं तरी चालणार आहे. बघा, शक्यतो हे पारायण तुम्ही एका बैठकीतच करायचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे ज्यांना पारायण करण्याची इच्छा आहे परंतु एका बैठकीत करू शकत नाही त्यांनी 2 वेळेत किंवा 3 वेळेत तुम्ही हे पारायण पूर्ण केलं तरी चालेल. शेवटी भाव महत्त्वाचा आहे, भक्ती महत्त्वाची आहे, ती तुम्ही किती मनापासून करता हे महत्त्वाचं आहे. तुम्ही एका बैठकीत केलं किंवा नाही केलं देव हे पाहत नाही, देव फक्त भक्तीचा भुकेला आहे. ज्यांना 2 पारायण करायचे असेल ते या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी या 2 वेळेत 2 पारायण करू शकतात. पारायण करण्याचा अतिशय महत्त्वाचा काळ किंवा वेळ म्हणजे तो निशित काळ आणि दुसरा म्हणजे प्रदोष काळ. जो संध्याकाळचा दिवे लागणीचा वेळ असतो तो म्हणजे प्रदोष काळ. मग तुम्ही प्रदोष काळामध्ये पारायण करू शकतात किंवा शिवलीलामृत ग्रंथाचं या वेळेमध्ये पठण करू शकतात. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचं 108 वेळा जप करू शकतात. त्याचप्रमाणे महामृत्युंजय मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. बघा, आपण जसं गुरुचरित्राचं ग्रंथ हलवत नाही तसं ह्या पारायणामध्ये कुठलेही नियम नाही. तुम्ही हा ग्रंथ उचलून पारायण करू शकतात. पारायण झाल्यानंतर पुन्हा तुम्ही तो ग्रंथ उचलून ठेवू शकतात. दुसऱ्या दिवशी पुन्हा काढू शकतात. पुन्हा पारायण झाल्यावर तो तुम्ही उचलून ठेवू शकतात. आता नियम म्हणजे या दिवशी आपल्याला परान्न घ्यायचं नाहीये. आपण आपल्या घरात केलेलं जेवण किंवा फराळचं आपण घ्यायचं आहे. या दिवशी दुसऱ्याच्या घरचं आपल्याला जेवण करायचं नाही. या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. बघा, या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाला जलाभिषेक करायचा आहे. त्यांना पांढरं भस्म, बेलाचं पान, धोत्र्याचं फळ, धोत्र्याचं फूल, पांढरी फुलं, पांढऱ्या अक्षदा आवर्जून अर्पण करायच्या आहे आणि मग आपल्याला हे एका दिवसाचं पारायण करायचं आहे. या दिवशी शिवतत्व हे खूप मोठ्या प्रमाणात सक्रिय असतं आणि त्यामुळेच आपण या दिवशी जे पण काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला हे संपूर्ण मिळत असतं. हे पारायण करताना किंवा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करायचे आहे, परंतु काळे वस्त्र चुकूनही घालायचे नाही. पारायण करताना तुम्ही ड्रेस घातला असेल तर डोक्यावर ओढणी घ्या, साडी असेल तर डोक्यावर पदर घ्या, कपाळाला हळदी कुंकू लावा, हातात बांगड्या असू द्या. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या दिवशी निशिता काल हा पूजेला खास मानला जातो आणि याचा वेळ हा 26 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 27 मिनिटांपासून ते मध्यरात्री 1 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना ही माहिती शेअर करू शकतात. कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.